Ganpati Bappa Morya. Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. मागच्या भागात आपण त्रिपुरासुराने कठोर तपश्चर्या करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतले हे ऐकले. या भागात आपण पुढची कथा ऐकणार आहोत. I hope तुम्हाला ही कथा नक्कीच आवडेल. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कथा ऐकूया. त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमा साजरी करण्यामागची कथा भाग 2. भीमकाय हा त्रिपुरासुराचा सेनापती होता. भूलोकीची सत्ता हातात आल्यावर त्याने मोठाच उत्पात मांडला. त्याने ऋषीचे आश्रम, त्यांच्या गोशाळा, त्यांची तपस्थाने व यज्ञशाळा उद्ध्वस्त केल्या. त्यांना कारागृहात डांबून त्यांचे अतोनात हाल केले. देवालये पाडली, देवभक्तावर जरब निर्माण केली. धर्मकर्मे बंद करण्यासाठी त्याने खूपच अत्याचार केले. वज्ररष्टाने पातळ आतंकित केला. त्याने शेष, वासुकी, तक्षक आदी सर्व श्रेष्ठ नागांना आपल्या अंकित केले. त्यांचे सर्व ऐश्वर्य, धनसंपत्ती व त्यांच्या स्त्रिया यांचे हरण करून त्यांना आपल्या स्वामींच्या सेवेसाठी पाठवून दिल्या. अशा प्रकारे सर्वत्र आपला अंमल प्रस्थापित करून त्रिपुरासुराने प्रदीर्घकाळ निष्कंटक राजोपभोग घेतला. हिमालयाच्या आश्रयास गेलेले इंद्र आदी देव त्रिपुराच्या वधाचा उपाय शोधत होते. त्यांची दुरावस्था पाहून नारदांनी त्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, हे देवांनो, गणपती बाप्पाच्या आशीर्वादानेच त्रिपुरासुराला त्रिभुवनाची सत्ता प्राप्त झाली आहे. त्याने हजारो वर्ष गणपतीची एक निष्ठेने आराधना केली, म्हणूनच त्याला एवढे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. तुम्हाला त्रिपुरासुराचा बंदोबस्त करायचा असेल तर तुम्हीही गणपती बाप्पाला शरण जा, त्यांना प्रसन्न करून घ्या. नारदांनी त्यांना एक अक्षर मंत्राचा उपदेश केला आणि ते विश्वसंचारासाठी निघून गेले. नंतरच्या काळात सर्व देवांनी एकाक्षर मंत्राचा जप करून दीर्घकाळ तपश्चर्या केली. त्या अनुष्ठानाने प्रसन्न झालेल्या गणपती बाप्पांनी देवांना दर्शन दिले. त्यांच्या दर्शनाने देवांना फारच आनंद झाला. त्यांनी संकटनाशक स्तोत्राने त्यांची स्तुती केली. देवांनी केलेल्या स्तुतीमुळे गणपती बाप्पा आणखीनच प्रसन्न झाले. देवांनी त्यांना आपली व्यथा सांगितली. त्रिपुरासुराच्या जाचातून आमच्यासहित सर्व प्राणीमात्रांची सुटका करा अशी विनंती केली. आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. गणपती बाप्पांनी त्या सर्वांचे मधुर शब्दात सांत्वन केले, त्यांना धीर दिला. गणपती बाप्पा म्हणाले, भगवान शंकर हेच त्रिपुराचा पराभव करतील. त्या संदर्भात सर्व व्यवस्था करून मी लवकरच तुम्हा सर्वांना पूर्वीचे पद व ऐश्वर प्राप्त करून देईन. आता तुम्ही निश्चिंत व्हा. मग गणपती बाप्पांनी एका तेजस्वी ब्राह्मणाचे रूप घेतले. ते अमरावतीस त्रिपुराच्या राज्यसभेत गेले. त्रिपुरासुराने त्यांचे स्वागत केले, त्यांचे क्षेम कुशल विचारले. तो ब्राह्मण म्हणाला, दैत्यराज, मी कलाधर आहे. तुझी कीर्ती आणि ऐश्वर याविषयी ऐकून मुद्दाम तुझ्या भेटीस आलो आहे. येथे येऊन मला आनंद झाला.
त्रिपुरासुराने त्यांच्या विद्वत्तेविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो म्हणाला, मी 14 विद्या आणि 64 कलांमध्ये पारंगत आहे. ते ऐकून त्रिपुरासुराला मोठे नवल वाटले. तो म्हणाला, हे विप्रा, तू मला स्वतःच्याच एखाद्या कलेचे प्रात्यक्षिक दाखव. ते म्हणणे मान्य करून कलाधररूपी गणपती बाप्पांनी त्याच्या समक्ष स्वकौशल्याने 3 विमाने तयार केली. तो त्रिपुरास म्हणाला, दैत्यराज, या विमानांच्या सहाय्याने तू क्षणार्धात कोठेही जाऊ शकशील. तू जे मनात आणशील ते तुला त्वरित प्राप्त होईल. या विमानांचा कोणीही भेद करू शकणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, शंकराने एकाच बाणात या तिन्ही पुरांचा अर्थात विमानांचा भेद केला तर तुला त्याच क्षणी मृत्यू येईल. अशा प्रकारे कलाधराने त्रिपुरासुराला त्याच्या मृत्यूचे रहस्य आधीच सांगितले. त्याच्यासाठी ही धोक्याची सूचनाच होती, पण त्रिपुरासुराने त्याच्या बोलण्याकडे विशेष लक्ष दिले नाही. त्याला ही विमाने पाहून खूपच आनंद झाला. तो कलाधरास म्हणाला, हे विप्रश्रेष्ठा, तू खरोखरच गुणवान आहेस. तुझे कलाकौशल्य प्रशंसनीय आहे. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तरी निशंक मनाने जे हवे ते मागून घे. कलाधर म्हणाला, हे दैत्याधिपती, पूर्वी मी कैलास पर्वतावर गेलो होतो. तेथे चिंतामणी गणेशाची फारच मनोहर मूर्ती पाहिली. ती मला खूपच आवडली होती. ती माझ्यापाशी असावी अशी माझी उत्कट इच्छा आहे. म्हणून मला काही द्यायचेच असेल तर ती गणेश मूर्ती आणून दे. त्रिपुर म्हणाला, एवढेच ना, मी तुझी इच्छा लवकरच पूर्ण करतो. माझ्या पराक्रमावर प्रसन्न होऊन शंकराने त्यांचे निवासस्थान असलेला कैलास पर्वतच मला देऊन टाकला आहे आणि तो स्वतः मंदार पर्वतावर निघून गेला आहे. तेव्हा कलाधर म्हणाला, याचा अर्थ चिंतामणी गणेशाची ती मूर्ती आता मंदार पर्वतावर शंकराकडेच असणार, तेव्हा तूही तेथेच जा. त्रिपुरासुराला कलाधराचे म्हणणे पटले. ती मूर्ती मी लवकरच तुझ्या स्वाधीन करतो असे आश्वासन देऊन त्याने विप्ररूपी गणपती बाप्पांचा थोर सन्मान केला. त्यांची षोडशोपचारे पूजा करून दिव्य भेटवस्तू त्याला अर्पण केल्या. कार्य साधून झाल्यावर गणपती बाप्पा निघून गेले. त्रिपुरासुराने दूत पाठवून शंकराकडे चिंतामणी गणेश मूर्तीची मागणी केली. ती त्यांनी साफ धुडकावून लावली. दूत निराश होऊन रिकाम्या हाताने परतला. ते पाहून त्रिपुराला प्रचंड राग आला. त्याने बलाढ्य दैत्यसेनेसह मंदार पर्वतावर आक्रमण केले. त्रिपुरासुर युद्धाला ठाकलेला पाहून शंकर यांनीही आपल्या सर्व गणांना युद्धाची तयारी करण्यास सांगितले. पण त्यावेळी गणपती बाप्पाची पूजा न करताच ते युद्धासाठी निघून गेले. बघता बघता दोन्हीकडचे वीर एकमेकावर चढाई करून गेले. रणवाद्याच्या आणि सैन्याच्या गर्जनांच्या निनादाने सारा आसमंत भरून गेला. तुंबळ युद्ध सुरू झाले. तुल्यबळ योद्धे परस्परांना भिडले. नंदी आणि चंड, कार्तिकेय आणि प्रचंड, पुष्पदंत आणि भीमकाय, वीरभद्र आणि वज्रदष्ट, इंद्र आणि त्रिपुरासुराचा प्रधान, जयंत आणि त्रिपुरपुत्र यांच्यात हातघाईची लढाई सुरू झाली. आव्हाने आणि प्रतिआव्हाने देत ते बलाढ्य योद्धे एकमेकांचा घात करण्यासाठी भयंकर युद्ध करू लागले. एकच रणधुमाळी माजली. प्रेतांचे खचच्या खच पडू लागले.
मंदार पर्वतावर रक्ताच्या नद्या वाहू लागल्या. त्यात वीरांची मस्तके, त्यांची धडे व भग्न अवयव वाहताना दिसू लागली. शिवगणांनी पराक्रमाची शर्थ करून त्रिपुराच्या बलाढ्य दैत्यसेनेला पुरते जर्जर केले. हाड पत्करून ती दशदिशांना पळू लागली. ते पाहून संतापलेल्या त्रिपुराने देवसेनेवर भयंकर अग्न्यास्त्राचा प्रयोग केला. त्यातून उसळलेली प्रचंड अग्निज्वाला देवांना भस्मसात करू लागली. त्याच ज्वालेतून एक अतिविराट भयानक पुरुष उत्पन्न झाला. तो आपल्या अकराळ विक्राळ जबड्याने देवसेनेला गिळू लागला. भयभीत झालेले देव आणि शिवगण शंकराच्या आश्रयास धावले. तेव्हा संतापलेल्या शिवाने त्या ज्वाला उत्पन्न पुरुषावर भयंकर विनाशकारी अखांचे प्रयोग केले. त्या अस्त्राच्या प्रहाराने तो खाली पडायचा, मग पुन्हा उठून हाहाकार माजवायचा. त्यामुळे देवसैन्य आणि शिवगण हे हतबल झाले. अवसान गळालेले, बिथरलेले असे ते सर्वजण प्राणरक्षणार्थ वाट फुटेल तेथे पळून गेले. शंकरानेही युद्धभूमीवरून काढता पाय घेतला. या विजयाच्या उन्मादात त्रिपुरासुराने पार्वतीचे हरण करण्याचा निश्चय केला. हे वृत्त कळताच पार्वती भयभीत झाली. ती सूक्ष्म रूपाने आपल्या पित्याकडे हिमालयाकडे निघून गेली. त्याने तिला अत्यंत दुर्गम आणि गुप्त स्थानी लपविले. त्रिपुरासुराने मंदार पर्वतावर पार्वतीचा कसून शोध घेतला, पण ती काही त्याच्या हाती लागली नाही. चिंतामणी गणेश मूर्ती मात्र सापडली. जिच्यासाठी शंकराशी युद्ध करावे लागले ती मूर्ती सापडल्यामुळे त्याला फारच आनंद झाला. ती मूर्ती खरोखरच अप्रतिम होती. देदीप्यमान व दिव्य रत्नांनी जडित होती. त्याने ती मूर्ती कलाधरास देण्यासाठी आपल्याबरोबर घेतली आणि तो माघारी वळला. तेवढ्यात ती मूर्ती अदृश्य झाली. या घटनेने त्रिपुरासुराला मोठे आश्चर्य वाटले. तसेच आपण आपला शब्द पूर्ण करू शकणार नाही याचे वैषम्यही वाटले. देवासहित प्रत्यक्ष शंकराचा आपण पराभव केला म्हणून त्रिपुरासुराला फारच उन्माद चढला होता. त्याने त्रिखंडात उच्छाद मांडला. ऋषी, मुनी, देवभक्त, शिवभक्त, सज्जन, सदाचारी माणसे यांचा फारच छळ केला. त्याच्या अत्याचाराने समस्त सृष्टी त्राही त्राही करू लागली. सर्वत्र भीषण अवकळा पसरली. प्रजा त्रस्त झाली. देवही हतबल होऊन हा सर्व प्रकार पाहत होते. त्यावेळी नारदांनी शंकराची भेट घेतली. ते म्हणाले, महादेवा, आपण चिंतामणी गणेशाची पूजा न करताच त्रिपुराशी युद्ध केलेत म्हणून तुमचा पराभव झाला. श्री गणपती बाप्पांनी दिलेल्या वरदानामुळेच त्रिपुराला मोठे सामर्थ्य प्राप्त झाले आहे हे लक्षात घ्या. त्याचा युद्धात पराभव करायचा असेल तर तुम्हालाही गणपती बाप्पाची आराधना करावीच लागेल. त्यानंतरच तुम्ही त्रिपुराशी युद्ध करा, म्हणजे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. त्यावर महादेव म्हणाले, गणपती बाप्पा हा तर माझा पुत्र आहे, तरी त्याला मला प्रसन्न करून घ्यावे लागेल. त्यावर नारद म्हणाले, कधी कधी आपला पुत्र रुसला तर त्याला मनवावे लागतेच ना. महादेवांनाही त्यांचे म्हणणे पटले. ते म्हणाले, हे ब्रह्मर्षी, मी तुमचा अत्यंत आभारी आहे. तुम्ही योग्य वेळी मला योग्य सूचना दिलीत. पूर्वी गणपती बाप्पाने मला एकाक्षर व षडक्षर मंत्राचे महात्म्य सांगून संकटसमयी त्या मंत्राचा जप करण्यास सांगितले होते.
त्रिपुराशी युद्धात जाताना मला या गोष्टीचे विस्मरण झाले. मी चिंतामणी गणेशाचे पूजनही केले नाही, म्हणून माझा पराभव झाला हे स्पष्ट आहे. त्यानंतर महादेवांनी दंडकारण्यातील एकांतात 10 वर्षे एकाग्र मनाने श्री गणेशाची आराधना केली. तेव्हा त्यांच्याच मुखातून दिव्य आणि विलक्षण रूपात श्री गजानन प्रकट झाले. 5 मुखे, 10 हात, मस्तकावर चंद्र, गळ्यात रुद्रमाळा, अंगावर नागाची भूषणे अशा स्वरूपात ते शंकरही दिसत होते आणि गणपतीही दिसत होते. महादेवांनी त्या दिव्य गणपती बाप्पाला नमस्कार केला, त्यांची मुक्तकंठाने प्रशंसा केली. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले, पिताश्री, तुम्ही युद्धप्रसंगी माझ्या बीजमंत्राने अभिमंत्रित केलेला बाण त्रिपुरासुराच्या विमानावर सोडा. ती तिन्ही पुरे एकाच वेळी नष्ट करण्यासाठी हाच एकमेव उपाय आहे. ही तिन्ही पुरे नष्ट झाल्यावर त्रिपुरासुर सामर्थ्यहीन होईल, मग त्याचा नाश करणे तुम्हालाही अशक्य नाही. आता मी तुम्हाला माझे सहस्रनाम स्तोत्र सांगतो. या सहस्रनामावलीच्या नित्यश्रवण पठणाने माझ्या भक्ताच्या सर्व इष्ट मनोकामना पूर्ण होतील. त्यांना जय आणि यश मिळेल, त्यांच्या शत्रूंचा नाश होईल. गणपती बाप्पांनी महादेवाला आपली सहस्रनामे सांगितली. देवांना व शिवगणांनाही दर्शन दिले. त्यांना आशीर्वाद देऊन ते अदृश्य झाले. महादेवांनी त्या तपश्चर्याच्या जागी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तेथे मनोहर देवालय बांधले आणि त्या परिसरात मणिपूर नामक नगर वसविले. श्री गणपतीकडून त्रिपुरासुराच्या वधाचे रहस्य आणि वरदान प्राप्त झाल्यामुळे महादेवांना खूपच आनंद झाला. त्यांनी सुंदर नृत्य केले. मग सर्व देवांना बोलावून युद्धाची तयारी करण्यास सांगितले. हे वृत्त कळताच त्रिपुरासुरानेही युद्धाची जय्यत तयारी केली आणि त्याने देवावर आक्रमण केले. उभयपक्षी तुंबळ लढाई झाली. या अटीतटीच्या युद्धात देवसेनेला पुन्हा एकदा भयंकर हानी सोसावी लागली. तिचा मोठ्या प्रमाणावर नाश झाला. हजारो देवगण जायबंदी झाले. तेव्हा संतापलेल्या इंद्राने त्रिपुरासुराच्या सैन्यात घुसून वज्रप्रहाराने मोठी कत्तल केली. त्याच्यापुढे कोणाचेच काही चालेना. असुराकडील महावीरही हतबल झाले. ते दृश्य पाहून त्रिपुरासुराने एक अभिमंत्रित बाण सोडला. त्या बाणातून सहस्रावधी बाण उत्पन्न झाले. त्यांनी सारा आसमंत व्यापून टाकला. इंद्रही निशब्द झाला. देवसैन्य दश दिशांना पळू लागले. पुन्हा एकदा पराजय पदरात पडतो की काय अशी देवांना धास्ती वाटली. पण महादेवांनी त्रिपुरासुराचा वध करायचा असा निश्चयच केला होता. त्यांनी पृथ्वीचा रथ केला. त्याला सूर्य व चंद्र ही दोन चाके जोडली. ब्रह्मदेव हे त्या रथाचे सारथी झाले. अश्विनी कुमार हे रथाश्व झाले. महादेवाने मेरू पर्वताचे धनुष्य केले. बाण म्हणून श्री विष्णूची योजना केली. मग आचमन, प्राणायाम, गणेश स्मरण करून श्री गणेश सहस्रनामावलीचा पाठ केला. एकाग्रचित्ताने एकाक्षर मंत्राचा जप केला. विष्णुरूपी बाणाची विधिवत पूजा करून त्यास अभिमंत्रित केले. मग ते पृथ्वीरूपी दिव्य रथावर आरूढ होऊन समरांगणात आले. त्यांनी त्रिपुरासुराला युद्धाचे आव्हान दिले. त्यांना पाहून देवसेनेतही उत्साह संचारला. रणवाद्याच्या निनादात दोन्ही सैन्य एकमेकावर तुटून पडली. प्रचंड रणधुमाळी माजली.
त्रिपुरासुर आणि महादेव मोठ्या त्वेषाने परस्परावर शस्त्रास्त्रांचे प्रहार करीत होते. दोघेही महाबलाढ्य होते. कोणी कोणाला हार पत्करायला तयार नव्हते. त्रिपुर आवरत नाही हे पाहून महादेवांनी अभिमंत्रित विष्णुबाण धनुष्यावर चढविला. तो त्रिपुराच्या दिशेने सोडला. त्या बाणाच्या दिव्य प्रभेने दश दिशा उजळून निघाल्या. प्रलयकाळाच्या विजाप्रमाणे प्रचंड कडकडाट झाला. त्या आवाजाने ब्रह्मांडाला हादरे बसले. सृष्टीमध्ये मोठे उत्पात झाले. त्या महातेजस्वी बाणाने त्रिपुरासुराची तिन्ही पुरे एकाच वेळी भेदली. ती जळून भस्मसात झाली. त्या बाणाने मूर्छित झालेला त्रिपुर पुन्हा उठलाच नाही. त्याच्या देहातून निघालेली प्राणज्योत महादेवांच्या शरीरात विलीन झाली. त्याचवेळी त्रिपुर मुक्त झाला अशी आकाशवाणी झाली. त्रिपुराच्या वधानंतर उरल्या सुरल्या असुरांना देवगणांनी ठार केले. देवांना मोठा विजय प्राप्त झाला. त्रिपुराच्या वधाने संपूर्ण त्रिखंडात आनंदाला उधाण आले. देवतांनी महादेवावर पुष्पवृष्टी करून त्यांची अपार स्तुती केली. असुरांच्या ताब्यातून मुक्त झालेली अमरावती त्यांना पुन्हा प्राप्त झाली. इंद्रसिंहासनारूढ झाला. देवता आपापल्या अधिकारानुसार पुन्हा कार्यरत झाल्या. सृष्टीचक्र पूर्वपदावर आले. महादेवांनी कार्तिक पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध केला. त्यामुळे महादेवांना त्रिपुरारी व त्या तिथीला त्रिपुरारी पौर्णिमा असे नाव पडले. या प्रसंगाचे स्मरण म्हणून घरोघरी दीपोत्सव करण्याची प्रथा रूढ झाली. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. फ्रेंड्स, गणपती बाप्पाचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो. पुढच्या भागात एक नवीन कथा घेऊन मी पुन्हा उपस्थित होईल. तोपर्यंत धन्यवाद.